नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसानंतर आपला ब्लॉग शूट होत आहे आज. आज काही एवढं काही कामं नव्हती, म्हणलं मग चला आता ब्लॉग शूट करू एखादा. वातावरण पण लई नाही का असं ढगाळ झालेलं आहे आता. 2 दिवसापासून असंच चालू आहे आता. पाऊस पण चालू आहे आणि वातावरण पण ढगाळ आहे. आणि आता चाललो आहे मी घास आणायला रानात. आणि हे बघा, काल तर इतका पाऊस झाला आहे ना, चिखल मोकार झालेला आहे नाही का, सटका सटकी लय राहते. त्या बिगर चपलाचं जावं लागते वावरात. हे गावता गावता तुम बांधा बांधणी. पण असे वातावरणात हिंडण्याची मजाच आहे ना लय वेगळी हो. किती पैसे खर्च करून तुम्हाला ही मजा भेटणार नाही, ते आम्ही रोज अनुभवतो. आणि वावरात जायला रस्ता नाही आपल्याला, आपण म्हणजे रस्ता आहे तसा, पण आपण गावातून जात असतो, तिकडून जायला लांब आहे. मधून काय दोन वावरं ओलांडले लगे आपलं वावर येत असतं. आणि असं मग ती दुसऱ्याच्या बांधा बांधून जावं लागतं नाही का, अशी कपाशी विपाशी. पण कपाशी म्हणजे टॉप क्वालिटी राहते आपल्याकडे नाही का, एकदम खतरे, विषयच नाही राहत. नाद नाही करायचं कपाशांचा. पण आता नाद नाही करायचं, पण आता कापस आहे ना फुटायला चालू झालेले. आणि या बाबांनी ना आता नेमकं गुरळं घातलं आहे तेव्हाच. गुरळं म्हणजे पाऊस चालू झालेला आहे. आणि आता हे असे काय रे बिरे आहे ना, जास्त दडपा असला ना सडाईचं भेव हो, दुसरं काही नाही. कारण खालच्या काय रे मेन राहते ना, खालच्या कैऱ्याच गेले त्यातच वजन राहतं जास्त. खालच्याच कैऱ्या गेले तर मग वरती एवढा काही वजन नाही राहत, मग तिथं जास्त नुकसान होतं नाही का शेतकऱ्याचं. पण काय आता चालायचंच, निसर्गाच्या पुढं कोणाचं काय चाललंय आहे की नाही. अगा बाबू, आमची कपाशी तर फार झोपली मोकार. आगा गा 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 गा, कपाशी तर फार पूर्ण झोपली. एवढी वाढलेली कपाशी पाही कशी झोपली आता. सगळं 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 नुकसान. लव्याकर झोपली राव, खतरनाक. आता पाऊस नाही व्हायला पाहिजे नाही का, नाही तर लव्याकर नुकसान आहे आता. एवढी खतरनाक माहीत झोपली कपाशी. शिट, एवढी तिची मेहनत आणि तीन असं बघून आहे ना लय कसं तरी वाटतं बरं का. काय करणार आता, निसर्ग शेवटी. हे पा, मोकार आखी कपाशी झोपली. हे काय रे आणि तीन लय माल लागला होता. हे काळ्या पडायला लागले असे नाही का, काळ्या पडायला लागले काय आता. क्या करे, करे तो करे क्या. सगळे झाडं तर झोपले आता. इकडे घास आहे, मोकार बेकारी झाली राव.
पीक विमा उतरेल आपण तसा, पण बघू आता. एवढे ते अजून काही नुकसान नाही, म्हणजे झाडं नुसते रेलले नाही का, अजून अशी मोडले बिडलेले नाही, त्यामुळं काय एवढा काय प्रॉब्लेम नाही अजून. पण बघू आता, एवढं मेहनतीने केलेलं आहे म्हणल्यावर थोडं हे वाटणारच ना. किती 4 महिन्याची मेहनत आहे आता ही. 4-5 महिन्याची मेहनत आहे. फवारे, मटेरियल, भानगडी, पाणी बिनी नाही का. चला, चालायचं आता. घास आणायला आलेलो आहे आता. इकडे घासच राहणे. घास आता हो सटकलो होतो. घास आता जुना आलेला आहे, तिसरं वर्ष आहे घासाचं नाही का, त्याच्यामुळे आता थोडा पातळ झाला आहे. इकडं मी घास कापू राहिली. आता मी करतो वजे गोळा. पटकर कुठे मम्मी? पटकर खालची नाही पडली, खालची नाही पडली, इकडली पडली फक्त, रस्त्याची काढायची नाही का. वारा जास्त होता ना, वाऱ्यामुळं रेलेले, मोडली नाही अजून ती, मोकळी आहे सारेनी नाही का. पण ते पण आता रेलेल सगळी सगळी. इकडून इकडल्या साईडने लागलो होती ना आपण, वारा इकडल्या साईडने आलं ना काल, इकडल्या साईडने वारा आल्यामुळं मग ती हे झाली. नाही नाही, बोंड फुटायला काय अडचण नाही ना, काहीच अडचण नाही ना बोंड फुटायला. उलटा आता सगळा कापूस आहे ना धापाधप फुटन पाहितो आता तो. ही कपाशी रस्त्याच्या कडाची लय लवकर मोकळी होईल. इकडीला आहे ना टाईम लहान, तिकडे तरी बरं झालं पडली नाही. झाला का आपण तो पटकर कुठे? मी असं जो रचित मग तर नाही का. क्या करे, कर भी क्या सकते हैं अभी, जो होगा देखा जाएगा. अरे बाबुआ चल. कितका दोन राहिले ना, मी येतो घालून तर मग चक्कर मारून. हा येतो पण मी घालून चक्कर. हा तिकडे तर काय पडेल दिसत नाही, पण येतो चक्कर मारून. ऊसामुळं वाचली आपली, पण ऊसाचा पण थोडा कार्यक्रम झालेला आहे त्या बाकी तुम्हाला आता नाही. ऊस पण काही काही ठिकाणी ना असा दळे करून झोपलेला आहे, कारण थोडं वारं पण होतं ना काल, वाऱ्यामुळं. हे पा इथं काही ठिकाणी पा इथं ऊस झोपलाय, थोडा झोपलाय. हे पा थोडा नाही बराच झोपलाय, मोकार झोपलाय, मोकार मोकार जाता आहे ना हो. पर रस्त्यात बांधावर हे झालंय, रेललाय.
पण आता या ऊसा शेजारच्या ऊसामुळंच आपली इथली खालची कपाशी ना ही वाचलेली. वाचली म्हणजे आता तरी मला दिसते आता, पण गेल्यावर कळन तिथं नाही का वाचली का काय झालंय का काय नाही अजून. पण लांबून तर दिसू राहिली आता वाचलेली. हो, आता कुठं जीवात जीवा आलाय बरं का नाही का थोडा, कारण कपाशी काय पडलेली नाही इकडची आपली, वाचलेली इकडली. फक्त रस्त्याचे तिकडली रस्त्याची कडाची ना ती फक्त झोपली, कारण तिथं आहे ना साईडनी एवढं हे नव्हतं, ऊस होता पण लांब होता. इकडं कसं ऊस जवळ असल्यामुळे ना आपल्याला फरक पडला. पण आता शेजारच्या ऊसावर पण थोडा झालाच ना परिणाम, कारण वारं होतं जास्त. इकडे एकदम ओके कपाशी आपली नाही का. फक्त आता या भाऊनी नाही का लागून नाही राहायला पाहिजे, नाही तर आता एवढी भारी कपाशी आणलेली आहे, आता तिचा सगळा खेळ होईल नाही का. त्याच्यामुळं अवघड रे बाबा, अवघड अवघड आहे, ये तर बहुत अवघड आहे. ओके, काय टेन्शन नाही. आता खालपर्यंत आलो आहे मी बऱ्यापैकी, चालता येईना नाही का, जास्त मोठ्याला फांद्या असल्यामुळं. पण ओके, इकडे का कपाशी काय पडलेली नाही, कारण तुम्ही बघू शकता खाल्ल्या साईडनी पण तिथं पण ऊस आहे, त्या साईडनी पण ऊस आहे, आणि तेवढा एरिया त्याच्यामुळे कवर आला. इकडे एरिया या ऊसामुळे कवर झाला, त्याच्यामुळे इकडे कपाशी काय आपली काय पडलेली नाही आहे, त्यामुळे इकडं काही टेन्शन नाही आहे. इतके दिवस जेव्हा गरज होती तेव्हा पाऊस आला नाही, आता गरज नाही तर आता मोकार पडू राहिला नाही का. असंच आहे हो, 2-3 वर्षापासून असंच चालू आहे. एन नेमकं तोंडात घालायचा जायचा टाईम आणि तो कोणतरी वाढायचा टाईम, म्हणजे ते आता कापूस आता नेमकं वेचायचा टाईम आणि पावसाचा यायचा टाईम आणि नुकसान करायचा टाईम सगळं एकच होऊ राहिला आहे. पण शेवटी निसर्ग, निसर्गापुढं कोणाचंच काही चालत नाही. शेवटी निसर्ग आहे, कोणी किती कसा असला निसर्गापुढं कुणीच मोठा नाही, नाही का. चला चालायचंच झालं आता एवढं काय थोडंफार नुकसान आहे करू सण. व्हिडिओ आवडल्यास तेवढं लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. शेतकरी असाल तर शेअर नक्की करता ना तुम्ही. आणि हां, शेतकऱ्याच्या जीवावर सगळं चालू आहे बरं का. सगळी इंडस्ट्री एरिया आहे ना सगळा टोटल सगळा शेतकऱ्याच्या जीवावर चालू आहे. शेतकरी नाही तर कुणीच नाही, ध्यानात ठेवा अजून पण.